तर इथे ही रात्री अर्धी पूजा मांडून गेले होते पुजारी. जे वरती चौरंगावरती आहे ते रात्री मांडलं होतं आणि जे खाली ठेवलं आहे ओलंवालं म्हणजे फळं वगैरे ते सकाळी येऊन त्यांनी मांडणी केलेली आहे. खूप सकाळी लवकर आले होते ते. अशी छान मस्त मांडणी केलेली आहे पूजेची. मला खूप आवडली पूजा. इथे सत्यनारायणची तयारी चालू आहे आणि ते होम करणार आहेत. सगळी तयारी ते आधीच करून ठेवतायत, म्हणजे नंतर गडबड नको. सो आणि आता इथे यांची बोरिंग काढली होती, त्या बोरिंगची पूजा करतायत. आणि हे जे 5 प्राणी आहेत त्यांना हळदी कुंकू वगैरे वाहून जसं पुजारी सांगतायत तसं करतायत. अशी छानपैकी बोरिंगची पण पूजा केली आणि नैवेद्य ठेवलेला आहे बोरिंगसाठी. आणि ह्या बोरिंगच्या पाण्याच्या कळशा आपण भरून घेतलेल्या आहेत सगळ्या.
झालं का सगळ्यांचं?
आता तुळशीची पूजा केलेली आहे.
हो हो, लावला.
ही अशी छान रांगोळी काढली होती रात्री वेलकमची. आणि ही जी बॉर्डर केलेली आहे ती आरोहीनी केलेली आहे, न सांगताच तिच्या मनाने करत होती ती रात्री. हे बघा, अशा छान आम्ही कळशा भरून घेतलेल्या आहे डोक्यावरती आणि आता त्या कळशी सगळ्या घरभर पूर्ण फिरवायच्या आहेत. पूर्ण पाणी आपण घरभर फिरवायचं आहे आणि नंतर ते पाणी वरून खाली यांच्या डोक्यांवरती ओतायचं आहे. ती एक पद्धत आहे आमच्या गावी. सो तुम्हाला दाखवेलच मी पुढे. हे बघा, ताईनी तुळस घेतलेली आहे डोक्यावर आणि आपले देव घेतलेले आहेत जिजूंनी. ते पूर्ण घरात देव आपल्या पूर्ण घरात फिरवतायत, म्हणजे देवांना पण पूर्ण घर दाखवायचं आहे. हे बघा, असं सगळ्या रूममधून पाण्याच्या कळशा आणि तुळस देव सगळं घेऊन फिरायचं आहे. आणि ते मंत्र प्रत्येकाला मंत्र बोलत होते.
इथून पुढंच आपलं निवांत. हां, हो,
हे बघा, हे सुपात सगळे देव ठेवलेले आहेत.
वर्ण चौघ वर्ण जाऊन, वर्ण जाऊन चौघ जाऊन चला पुढे जाऊन जाऊ पाणी. बाकीचे तू पण जा.
आता वरती पण फिरवतायत ते. वरती पण सेम रूम काढलेल्या आहेत. आर्यन शूट करत होता, त्याच्यामुळे त्याच्याकडे मोबाईल खूप हलतो आहे, तर थोडं समजून घ्या.
कुलप लोक काढून एकाच जागेवर ठेवा, उघड्या असते.
म्हणजे पूर्ण घर आपल्या देवांना दाखवायचं आहे.
हे बघा, आता हे सगळं खाली जाऊन आता पूजेला सुरुवात होणार. 7च्या आधी गृहप्रवेश झालेला आहे. ही अशी छान अशी रांगोळी फुलांची रात्रीच काढलेली होती आणि यांचा गृहप्रवेश खूप छान वेळेस झालेला आहे. 7च्या आधीच सकाळी गृहप्रवेश झालेला आहे. हे सगळं डेकोरेशन आम्ही रात्रीच करत होतो. आणि आता पूजेच्या आधी यांनी आपल्याकडे पद्धत आहे दूध उतू घालवायची. सो हे दूध आपण चूल छोटी पेटवलेली आहे. हे काड्या आहे, चंदनाच्या काड्यांवरती आपण दूध ठेवलेलं आहे. सकाळी खूप गडबड झाली आम्हाला आवरायला, कारण की ते सुवासनी पाहिजे होत्या म्हणून आम्ही गडबडीत आवरलं होतं. आता पूजेला सुरुवात होईल, मग मी थोडंफार आवरलं आणि आता थोड्याच वेळात पूजा सुरू होईल. चला तर मग बघूया कशी होते पूजा.
कुंकू लावून घ्या तुम्ही. सर्वमंगल मंगल हे शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वैष्णव्यो सवितुरुत्पन्नां याचिद्रेण पवित्रते पवित्रपूतस्य जत्कामः पुणे तच्चकेयं वं पवित्रीं कृत्वा येन राजापति दानवेन्द्रो महाबलो कंठे पदामि त्वामि प्रेक्षे माचद माचद.
स्टँड पाहिजे ना, माईक स्टँड.
स्टँड आता कुठं आणायचं तेच की.
नारायण माम नेत्रच परिज्ञामी तथा डोळ्याला टोपी काढून डोक्यावर हात फिरवा घ्या वहिनी, तुम्ही देखील आचमन करा. ओम श्री आचम्य कैतमानि केशवाय नमः. ओम श्री माधवाय नमः. ओम श्री नारायणाय नमः. नेत्र वर्षयामी डोळ्यात डोक्यावरून हात फिरवा. समोरून तामणामध्ये उजव्या हातावरून 3 वेळा पाणी सोडून द्या. तुम्ही हातात लावा. ओम श्री असं सोडायचं समोर तामणामध्ये. ओम श्री केशवाय नमः. ओम श्री माधवाय नमः. ओम श्री हात जोडा, ताट बसा. हरि ओम. ओम श्री केशवाय नमः. ओम श्री माधवाय नमः. ओम श्री नारायण नमः. गोविंदाय नमः. वैष्णवाय नमः. मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः. ऋषिकेश श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारायणाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नारायण नमः. कृष्णाय नमः. प्रणव श्री परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायाम कंठयुग्मं उदंड विघ्न परिखंडन चंडदंड माखंडदादिसुरनायक वृंदमन्दं गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बोपदचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. श्रीमन्महागणाधिपतभ्यो नमः. आवाहयामि जावयामि पूजयामि आवाहनार्थं समर्पयामि आसनार्थं समर्पयामि. नमस्कार करा. ध्यायामि प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. मूर्ती खाली तामणामध्ये काढून घ्या, पलीकडच्या तामणामध्ये घ्या उद्घाताच्या. श्रीमन महागणाधिपतिभ्यो नमः. प्रथम पाचमचे पाणी वाहून द्या. पदियोपाद्य समर्पयामि, अर्घ्य समर्पयामि, जलस्नान समर्पयामि, शुद्धोदक स्नान समर्पयामि, गंधोदक स्नान समर्पयामि, मांगलिक स्नान समर्पयामि, गुरुस्नानान्तरेण शर्कर स्नान
इथे पूजेला सगळी चिल्लर पार्टी बसलेली आहे, बाकी कोण नव्हतं बसलेलं. आर्यन, आरोही, भूमी हे छानपैकी बसले होते पूजेला, सगळं ऐकत होते आणि छान 3 तास तरी जवळजवळ लागले पूजेला.
नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. तुम्ही ज्या आसनावरती बसलेला आहे त्या आसनावरती अक्षरामाम द्या. नमस्कार करा. समुद्रमध्ये देव पादपंकजमे ब्रह्मणे नमः. उजव्या हातावर तीन वेळा पाणी सोडून द्या. हस्तप्रक्षालन समर्पयामि, प्रक्षालन समर्पयामि, उत्तरावरण समर्पयामि, मुखवासाय सुवर्णनीलं समर्पयामि. ओम श्री महासत्यनारायण नमः. पंचामृत समर्पयामि, नैवेद्यनारितं समर्पयामि. समोरच्या पान सुपारीच्या विड्यावरती फुल वाहून द्या. मुखवासाय सुवर्ण सुवर्णनीलं समर्पयामि. समोर खाली पान सुपारीच्या विड्या आहेत बघा, कलशाच्या समोर. हा, मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अक्षता वाहून द्या. देवाला नमस्कार करून द्या. या यामी प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. कृष्णाचा वाहिलेलं फुल हातामध्ये घेतलं वाद घ्या. दोन्ही डोळ्या कपाला उत्तर दिशेला तानामध्ये फुल ठेवून द्या. उत्तरे निर्माल्य सूर्य कलशे अभिषेक कुर्यात. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वरदायतना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय नवनवजी विकराळ ब्रह्माणी माळा अभिषेक काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
आता ह्या कळशा ज्या आम्ही आतमध्ये घेऊन आलेलो कलश, ते पुन्हा वरती घेऊन जायचं आहे भरलेल्या. त्याची पूजा वगैरे झालेली आहे. आता आता आम्ही वरती टॅरेसवरती जाणार आणि मग ते एक एक करून त्यांच्या घरातले सगळे उभे असणार, त्यांच्या अंगांवरती हे पाणी टाकायचं आहे. आणि बघूया आता कसं काय होतं आहे. आम्ही सगळ्या कळशावरती घेऊन जातो आहे. आम्ही पूर्ण टेरेसवरती वरती गेलो होतो, पण टेरेसवरून खाली पाणी पडणार नाही, मध्ये असा स्लॅब होता, त्याच्यामुळे पुन्हा आम्ही वरच्या फ्लोअरला खाली एक फ्लोअर खाली आलो आणि असं वरून पाणी टाकतो. हे बघा, त्यांच्या घरातले सगळे हे खाली उभे आहेत आणि त्याच्यामध्ये जे काहीतरी असतं ते टाक असतो त्याला बोलतात, तो त्या कळशीत असतो आणि तो पदरामध्ये झेलायचा असतो. हे बघा, आता इथे ताई माझी पदर असा हे करून उभी आहे, त्या पदरामध्ये तो आला पाहिजे असं हे सगळ्यांना वरतून पाणी टाकायचं आहे. अशी ही पद्धतच आहे गावी. सो ज्या कळशा आम्ही घेऊन गेलेलो त्या सगळ्या कळशावरून पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर मग हे सगळं हळदी कुंकू लावून आणि जे आपण आहेर आणलेले असतात ते द्यायचे आहेत, इथे द्यायचे आहेत.
खडे घ्या, खडे एक चार तीन चार घ्या.
इथे ही पूजा संपन्न झालेली होती आणि हे सगळे मावशी वगैरे आले होते. माझी दोन्ही मावशी आल्या होत्या आणि त्यांनी इथे सगळं आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो होतो छानपैकी. ह्या सगळ्या तिच्या जाऊबाई आहेत आणि मग गप्पा वगैरे मारला. जेवण पण खूप छान होतं. मला शूट नाही करता आलं. मी हे आदल्या दिवशी शूट केलं होतं. आतलं घर तुम्हाला दाखवते मी कसं बांधलं आहे ते. हे असं छान हॉल बांधलेला आहे मोठा आणि वरती POP पण छान वाटत होती. सिम्पल आणि सोबर. खूप मोठा असा हॉल झालेला आहे यांचा आणि मध्ये झुंबरसाठी जागा ठेवलेली आहे. हे बघा, अशा लाईट्स वगैरे खूप छान वाटत होतं. रात्री तर खूप छान वाटतं. आणि हे इथे दरवाजाला तोरण वगैरे बांधायला आणलेलं आहे आणि नवीन झाडू त्याची पूजा करण्यासाठी हे सगळं आणलं होतं इथे. इथे जिथे आपण पूजा मांडली होती हा तो बेडरूम आहे. त्यांनी म्हटलं की बेडरूममध्येच पूजा मांडूया, हॉलमध्ये सगळं ये जा असणार, मग रस्त्यात राहणार. सो आणि इथे बेसिंग आहे, इथे टॉयलेट बाथरूम इथे आहे बाहेर त्या बेडरूमच्या. हे पण असं छान झालेलं होतं. गावी म्हटलं तर खूपच छान वाटत होतं. हे इथे टॉयलेट आहे आणि बाथरूम पण खूप मोठं होतं. हे बघा, खूप छान आहे, मोठंच्या मोठं बाथरूम झालेलं आहे. आणि हा दुसरा बेडरूम आहे. हे सगळं उद्याचं पूजेचं सामान ठेवलं होतं त्यांनी. आणि ही देव्हाऱ्यासाठी त्यांनी सेपरेट रूम काढली होती छोटी, त्याच्यात देव्हारा अजून त्यांना बनवायचा आहे. बाकी खूप सारं बाकी आहे थोडं थोडं. हा किचन बघा, किचन तर एक नंबर झालेला आहे यांचा. सगळ्यांना किचन जास्त आवडला. आणि हे पाणी ठेवण्यासाठी हंडा कळशी वगैरे ठेवण्यासाठी हे त्यांनी करून घेतलेलं आहे. किचन खूपच सुंदर आहे त्यांचं, खूप मोठं झालेलं आहे. खूप सारे पाहुणे आले तरी ते किचनमध्ये जेवायला बसू शकतात असं किचन झालं आहे. असं वरपर्यंत त्यांनी स्टाईल्स लावलेलं आहेत. आणि हे उद्या पूजेचं जेवणाचं सगळं इकडे सामान आणून ठेवलं होतं आम्ही. आणि गावच्या ठिकाणी ट्रॉल्या वगैरे नको म्हणून ह्यांनी असं भांडी ठेवायला हे रॅक करून घेतलेलं आहे. आणि मागे असं गॅलरी केलेली आहे यांनी. हे बघा, अशी लांबच्या लांब अशी गॅलरी, इकडे कपडे वगैरे सुकत टाकू शकतो आपण. असं छानपैकी मस्त वाटत होतं. रात्री तर एक नंबर वाटतंय. आणि ही मागच्या बाजूला एक रूम काढता येते. कधी जर चुलीवरचं जेवण करावंसं वाटलं तर इथे चूल पेटवू शकतात. त्याचं अजून काम बाकी आहे. सो आणि काही शेतातलं आणलं धान्य वगैरे तर इथे ठेवू शकतात ते. सो कसं वाटलं घर आणि पूजा तर नक्की कमेंट करून सांगा. Till then take care, bye.